नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सहाय्यक संचालक मास्तोळे साहेबांनी फोनवर सांगितलंय की काय झालंय, जत तालुक्यामध्ये दोनशे कृषीचे दुकान आहेत, युरिया असून शेतकऱ्याला देत नाही, त्यामुळं लवकरात लवकर युरिया शेतकऱ्याला मिळाला पाहिजे ही आमची सर्वांची भावना आहे.
हां हां. अच्छा. बरं.
आणि इथले कृषी अधिकारी कदम असतील, श्रीखंडे असतील, ते जागेवर नसतात, शेतकऱ्यांची भेट घेत नाहीत.
हम्म.
आणि तपासणी करा, नक्की या दुकानामध्ये युरिया असेल.
हम्म.
काल आता निम्म दिलं, निम्म दिलं नाही शेतकरी.
बरं.
पाऊस तर आपल्याकडनं अठ्ठ्याण्णव शंभर टक्के झाला मे महिन्यामध्ये, द्यायला पाहिजे ना युरिया.
हो.
तुम्ही थोडंसं लक्ष घाला,
मी एन टीच्या नायब तहसीलदारच्या ह्याच्याकडे कमिटी करतो चार पाच सर्कल वाईज.
कमिटी करा आणि पाठवून द्या चौकशीला साहेब.
जिथं मिळतंय तिथं ब्लॅक नाही मिळतं, हे महत्वाचं.
ते काय झालंय सांगितलं टन युरिया इथं शेतकऱ्यांना वाटलाय का, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि कुठल्या जर सहाय्यक कृषीला नेमायचं काही चौकशी होत नाही साहेब. एखादा क्लास वन ऑफिसर नेमा तुम्ही म्हटल्यासारखं पूर्ण आलेल्या खताची चौकशी झाली पाहिजे, या मताचे आम्ही सर्वजण आहे.
नाही, आम्ही त्या पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी आणि आपले तालुका विस्तार अधिकारी डी एच ओ अशी मीटिंग घेतो आम्ही.
नाही ह्यांचं घेऊन काय उपयोग आहे, जागेवर नसते, फोन लावला तर फोन उचलत नाहीत कदम आणि श्रीखंडे.
नायब तहसीलदारच्या नायब तहसीलदार आणि एक तलाठी कृषी सहाय्यक असं एक टीम करून ते दोघांना चेक करतील, असं काहीतरी करू आपण.
त्यामुळं आम्हाला सहाय्यक संचालकाला फोन लावायची वेळ आली साहेब, असं नाही. आणि आपण स्वतः लक्ष घाला,
नाही, दोन दिवस एफ एस झाला की मी टीम तयार करतो आणि तपासून घेतो.
तालुक्याचे बॉस आहात, तुमच्या अंडरखाली हे सगळं आहे, शेतकऱ्यावर अन्याय होणे न्याय मिळावा ही आमची भावना आहे.
काय कर याच्यामध्ये आता सरांनी जसं सांगितलं की नाही, शेतकऱ्यांना युरियाचा तुटवडा पडतोयच. शेतकऱ्यांना एकतर धावपळीचं काळ सुरू आहे, त्याच्यामुळे त्यांचं पिकांचं भरघोस प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. याच्या व्यतिरिक्त युरियाचा तुटवडा जितक्या प्रमाणात आहे, अजून शेतकऱ्याच्या दुसऱ्या अडचणी या आहेत, जी काही बी बियाणं आता सध्या शेतीमध्ये पेरली जात आहेत ती निकृष्ट दर्जाची बी बियाणं काही दुकानदारांना कंपन्यांकडून येत आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं याच्यामध्ये हजारो रुपयांचं नुकसान शेतकऱ्यांचं होतंय. एकतर सरकार वेगवेगळ्या मार्गाने शेतकऱ्यांच्या कुठेही हिताची भाषा इथं आपल्याला दिसत नाही. त्यामुळे जो शेतकऱ्यांची आता अडचण चालू आहे, जी शेतकऱ्यांची समस्या आहे, त्याच्यावरती सरकारनं वेळीच निर्णय घ्यावेत. त्यामुळे आपल्या माध्यमातून हे आज आपल्याला निवेदन देतोय. येणाऱ्या काळामध्ये जर हे प्रश्न लवकर मार्गी लागले नाहीत या तुटवड्या संदर्भातले, तर एक आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीनं होईल आणि मग त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील. कारण सध्या शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, पण तो दररोज उपाशी मरला जातोय. त्यामुळे याच्यावर योग्य ती कारवाई येणाऱ्या काळात लवकरात लवकर झाली पाहिजे.
ठीक आहे, आपण
ठीक आहे सर, चालेल.